मंद्रूप येथे दुकानात साफसफाई करताना एकाच्या हाताला झाला सर्पदंश, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे दुकानात साफसफाई करताना चंद्रकांत रेवणप्पा डोणगे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार कारकल, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या डाव्या हाताला सर्पदंश झाला. ही घटना दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. तदनंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मंद्रूप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास शेजारी ओंकार स्वामी यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.